सर्वांना जय भीम, नमस्कार. उद्या लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीचं उद्या मतदान आहे. त्यामध्ये अकोला लोकसभा, अकोला लोकसभा, वर्धा लोकसभा, हिंगोली आहे, बुलढाणा आहे, नांदेड आहे, अशा महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या लोकसभांचा उद्या दुसरा टप्पा आहे. या दुसऱ्या टप्प्याचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी आज उशिरा फेसबुक लाईव्ह आलेलो आहे. आपल्या या फेसबुक लाईव्हच्या मागे एक महत्त्वाचं कारण आहे. सर्वांना जय भीम. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा अशी माझी विनंती आहे. बांधवांनो, आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की एकतर उद्या महत्त्वाचा टप्पा आहे आणि आपल्या सगळ्यांना विषयवरी दिसत असेल, कारण या विषयाची आपल्या महाराष्ट्राला आता नितांत गरज आहे. हे दिशाभूल आणि भीती तंत्राचं राजकारण महाराष्ट्रात, देशामध्ये काँग्रेस आणि भाजप दोघांच्याही माध्यमातून अत्यंत समान पद्धतीनं चालू आहे. जनतेला भीती निर्माण करायची, जसं आजपर्यंत इथल्या ब्राह्मणवाद्यांनी आपल्याला देवाची, धर्माची, भूताची, नरकाची, स्वर्गाची वेगवेगळ्या प्रकारची भीती निर्माण करून जसं ब्राह्मणवादी लोकांनी आजपर्यंत आपल्यावर राज्य केलं, त्याच भीती तंत्राचा आणि दिशाभूल तंत्राचा वापर करून भारतीय जनता पार्टी या देशातल्या हिंदू लोकांना मुसलमानांची भीती दाखवते, मुस्लिम लोकांना हिंदू आणि कट्टर हिंदूंची भीती दाखवली जाते. त्याच पद्धतीनं या देशातल्या संविधान प्रेमी जनतेला संविधान आणि संविधानामध्ये छेडछाड करण्याची भीती निर्माण करून आपलं मत आणि आपलं वंचितांचं, बहुजनांचं राजकारण अडवण्याचं आणि संपवण्याचं हे भीतीतंत्र आहे. त्यामुळे ब्राह्मणवाद्यांनी आजपर्यंत आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची भीती घातली आणि त्या भीतीवरून आपल्यावर हजारो वर्ष राज्य केलं. आज हे काँग्रेस आणि भाजपचे लोक आपल्या समोर एक वेगळ्या प्रकारची भीती आपल्याला निर्माण करतायत. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या दोन्ही बदमाश लोकांच्या भीती तंत्रामध्ये आणि दिशाभूल तंत्रामध्ये आपल्या सामान्य लोकांनी अडकता कामा नये. यांच्या या चक्रव्यूहमध्ये आपण कृपा करून अडकू नका, ही विनंती करण्यासाठी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतोय. उद्या अकोला लोकसभा आहे, हिंगोली लोकसभा आहे, नांदेड लोकसभा आहे, बुलढाणा आहे, या महत्त्वाच्या लोकसभा आहेत. वंचित बहुजन आघाडीसाठी आणि आंबेडकरी राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाच्या बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या आपल्या लोकसभा आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करेल की एकतर या लोकांनी जे भीतीतंत्र उभं केलेलं आहे, कृपा करून यांच्या भीतीतंत्राला घाबरू नका. खास करून पहिले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी जे पूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये भीतीतंत्र उभं केलेलं आहे, संविधान बदलण्याचं, संविधानासोबत छेडछाड करण्याचं, त्यामुळे आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की संविधान बदलण्याची प्रक्रिया, छेडछाड करण्याची प्रक्रिया ही काही एकट्या भाजपानं केलेली नाही. भाजपानं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिशाभूल करण्याचं काम सुरू केलेलं हे खरं आहे, पण संविधान बदलण्याचे षडयंत्र हे काँग्रेसच्याही कालखंडामध्ये तेवढ्याच ताकदीनं चाललेले आहेत. त्यामुळे अनेक जे स्वतःला संविधानाचं अभ्यासक मानणारे किंवा संविधान वाचवण्याच्या भंपक वल्गना करणाऱ्या ज्या महाराष्ट्रात, देशामध्ये ज्या टोळ्या आहेत, त्या सगळ्या टोळ्यांना संविधान वाचवण्यासाठी ते उद्धव ठाकरेवर भरोसा ठेवण्याच्या तयारीमध्ये आहेत, ते शरद पवारांवर भरोसा ठेवण्याच्या तयारीमध्ये आहेत, ज्यांनी आजपर्यंत भारतीय जनता पार्टीला कळत नकळत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केलेली आहे. अशा लोकांना सहकार्य करण्याची आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची अनेक लोकांची तयारी आहे. ज्या काँग्रेस पक्षानं खऱ्या अर्थानं संविधानाला बदलण्याच्या प्रक्रिया, जसं अमेरिकेच्या संविधानामध्ये आजपर्यंत फक्त 27 संशोधन झालेले आहेत, पण भारताच्या संविधानामध्ये आजपर्यंत 127 पेक्षा जास्त संशोधन झालेले आहेत. कोणी केले तेवढे संशोधन? भारताच्याही संविधानाला बदलण्यासाठी जे काही आपण आर्टिकल 368 म्हणतो, त्या 368चा दुरुपयोग करता येणार नाही आणि भारताच्या संविधानाचा जो मूलभूत ढाचा असतो, जे फंडामेंटल भारताचं कॉन्स्टिट्यूशन आहे, याच्यामध्ये कुणालाही हस्तक्षेप करता येत नाही, असं 13 जजेसच्या बेंचने केशवानंद भारतीच्या खटल्यामध्ये निकाल दिलेला आहे. म्हणजे जस्टिस सिक्री नावाच्या जस्टिसने आणि 7 विरुद्ध 6 न्यायाधीशांच्या बहुमताने हा निकाल 1973 मध्ये चाललेला आहे. त्यामुळे संविधानाच्या मूलभूत ढाच्यामध्ये हात घालण्याचा कुठल्याही संसदेला अधिकार नाही, याचंही आपण सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे. त्यामुळे संविधानाच्या बदलाची भीती निर्माण करून ज्या पद्धतीनं मुसलमानांना भाजपा आएगी तो ऐसा करेगी वैसा करेगी अशी भीती दाखवून आजपर्यंत मुसलमानांना मागास ठेवून त्यांच्यावर अमानुष छळ करून त्यांच्यावर राज्य करण्याचं जे पाप काँग्रेसनं केलं, त्याच भीतीतंत्राचा वापर करून आपल्या संविधानवादी जनतेच्या डोक्यामध्ये दिशाभूल करण्याचं षडयंत्र काँग्रेस धार्जिण्या काही लोकांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतोय की इतके दिवस देवाधर्माची भीती दाखवून आपल्यावर राज्य केलेलं आहे, आज आपल्याला हिंदूंना मुसलमानांची, मुसलमानांना हिंदूंची आणि संविधान प्रेमींना संविधानाची भीती निर्माण करून ही लोक राजकारण करून आपली मतं लुबाडण्याचा, लुटण्याचा चालाक आणि धूर्त राजकारण करत आहेत. त्यापासून आपण सगळ्यांनी जरा सावध राहिलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना <coughs> या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतोय. अनेक लोक वेगवेगळे दाखले देतात. खऱ्या अर्थानं आपण वंचित बहुजन समाज भारताच्या संविधानाच्या आरक्षण या धोरणाच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं प्रगतीची कास धरलेली आहे. मला त्या सगळ्या काँग्रेस धार्जिन्या चेल्या चपाट्यांना प्रश्न विचारायचा आहे की या देशातल्या आरक्षणाला संपवणारं खाजगीकरणाचं धोरण, ज्याला आपण लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशनचं धोरण म्हणतो, हे कोणी आणलं? काँग्रेस आणि इंडिया आघाडीची चमचेगिरी करण्याचा ज्यांना फार ऊत आलेला आहे, पुळका आलेला आहे, त्या लोकांनी याचं उत्तर द्या. या देशामध्ये खाजगीकरणाचं धोरण आणणारे काँग्रेस पार्टीचे PV Narasimha Rao सरकार, मनमोहन सिंग या काँग्रेस पार्टीचे अर्थमंत्री, ज्यांनी खाजगीकरणाचं धोरण आणून खऱ्या अर्थानं या देशातल्या SC ST OBCच्या सरकारी नोकऱ्या संपवल्या, हे पाप करणारी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसचे चेले चपाटी आहेत. आता ही काँग्रेसचं धोरण भाजपा आज तेच धोरण राबवत आहे, हे याच्यामध्ये काही दुमत नाही. पण या धोरणाचं निर्माण करणारी काँग्रेस आणि काँग्रेस सारख्या बदमाश लोकांनी ते सुरू केलेलं आहे, हे अनेक लोकांना माहिती नाही. त्यामुळे 1991ला मंडल कमिशन रिपोर्ट <coughs> लागू केल्यानंतर याच देशामध्ये सवर्णांना, गरीब ब्राह्मणांना 10% आरक्षण लागू करा, हे 10% आरक्षण लागू करण्याचं धोरण सुद्धा PV नरसिंहरावच्या कालखंडामध्ये आलं आणि त्याच 10% गरीब सवर्णांना आरक्षणाची तोडमोड करून हे 1992 मध्ये लागू करणारेच काँग्रेसवालेच आहेत. आणि हीच काँग्रेसचं धोरण आज भाजपा चालवत आहे. याची लाज आणि शरम काँग्रेस आणि या सगळ्या इंडिया आघाडीची चमचेगिरी करणाऱ्यांना जर वाटत असेल तर माझ्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि जनतेच्या डोक्यामध्ये धुळफेक करण्याच्या धंद्यामध्ये पडू नका. भाजपा तीच धोरणं राबवत आहे जी काँग्रेसनं निर्माण केलेली आहेत, जी धोरणं काँग्रेसनं राबवलेली आहेत. त्यामुळे आपल्यातल्या अनेक लोकांना हे माहीत नसतं. आता अनेक लोक आम्हाला आर्टिकल 15(6 आणि आर्टिकल 16(6 ची दाखले देतात आणि आरक्षणाचं तत्व भारतीय जनता पार्टी मोडीत काढत आहे. हो, मोडीत काढत आहे भारतीय जनता पार्टी, पण भारतीय जनता पार्टीच्या अगोदर काँग्रेस पार्टीने हे तत्व मोडीत काढलेलं आहे. काँग्रेसनं हे नियम बनवलेले आहेत. गरीब सवर्णांना 10% आरक्षण देण्याचं तत्व काँग्रेसनं निर्माण केलेलं आहे आणि आरक्षण संपून खाजगीकरण आणण्याचं धोरण सुद्धा काँग्रेसनं आणलेलं आहे. त्यामुळं भाजपा निकम्मी है और काँग्रेस उसकी मम्मी है, हे आम्ही जे बोलतो ते उगाच बोलत नाहीत.
म्हणून आपल्या सर्वांना या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून माझी विनंती आहे की आपल्याला संविधानाची तोडमोड करण्याची आणि बदलण्याची भीती निर्माण करून आपल्यावर हजारो वर्ष जसं राज्य केलं, ही राज्य करण्याची नीती आणि चालाकी आपल्या लोकांनी समजून घ्या. एवढी आपल्या सगळ्यांना या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून माझी विनंती आहे. त्यामुळं ज्यांनी Kesavananda Bharati versus state of केरलाचा खटला ज्यांनी वाचला नाही, ज्यांना संविधान आणि कायद्याचं समज नाही, अशा लोकांना हे तत्काळ दिशाभूल करू शकतात. त्यामुळं संविधान या देशाच्या संसदेला भारताच्या संविधानाच्या फंडामेंटल मूलभूत ढाच्यामध्ये बदल करता येत नाही, ही भीती जे काँग्रेसच्या आणि या इतर लोकांच्या माध्यमातून निर्माण केली जाते. मला मान्य आहे की संविधानाची छेडछाड चालू आहे, मला मान्य आहे की संविधानामध्ये अनेक घुसपेट चालू आहे, 400 पारचा नारा लावून संविधान बदलण्याची भाषा केली जात आहे, पण खऱ्या अर्थानं काँग्रेसनं सुद्धा अनेक संविधानाचे अमेंडमेंट केलेले आहेत. त्यातलं मी एक अमेंडमेंट जे आपल्याला खाजगीकरणाचं मी सांगतोय. त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे की काँग्रेस आणि भाजप हे दोघंही संविधानामध्ये अनेक बदल करून आतापर्यंत राज्य करत आलेले आहेत आणि हे दोघंही बदमाश आहेत. या दोघांवरही आपण विश्वास ठेवू नका, आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. हे अशाच पद्धतीचा व्यापार यांचा चालू आहे. त्यासोबत कारण हे जे चालू आहे महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये, फक्त भीती तंत्राचा वापर करायचा. आणि आज मुसलमानांची काय अवस्था आहे? काँग्रेसवर मुसलमानांनी इतकं जीवापाड प्रेम केलं आणि काँग्रेसनं भाजप नको म्हणून मुसलमानांनीही काँग्रेसलाच आजपर्यंत मतं दिली. मग Sachar commission, Kundu commission report असेल, रंगनाथ मिश्रा कमिशनचा रिपोर्ट असेल, रेहमान कमिशनचा रिपोर्ट असेल, या सगळ्या रिपोर्टने या काँग्रेसच्या आणि या सगळ्या खोटारड्या मुस्लिम प्रेम दाखवणाऱ्या लोकांच्या सगळ्यांचे नकाब फाडलेत की नाही? काय मुसलमानांची आज अवस्था? मुसलमान अत्यंत गरीब आणि पिछडा असल्याचे हे सगळे रिपोर्ट आहेत, तुमच्याच सरकारचे रिपोर्ट आहेत. हीच षडयंत्र आज आपल्या बाबतीत केलं जात आहे. भीती घातली जाते आणि भीती घालायचं म्हणजे या काँग्रेसवाल्यांसोबत तुम्ही फुकट राबायचं, जिंदाबाद मुर्दाबाद. हे सगळे संविधानामध्ये आजपर्यंत 100 पेक्षा जास्त अमेंडमेंट करणाऱ्या काँग्रेसच्या चेल्या चपाट्यांना आमचं चॅलेंज आहे. तुम्हाला लाज वाटते का? कुणी आणलं खासगीकरण? कुणी आणलं गरीब सवर्णांना 10% आरक्षण देण्याचं धोरण? हे तुम्ही आणलेलं आहे, तुमचा नालायकपणा आहे आणि तो नालायकपणा आज भारतीय जनता पार्टी पुढे रेटून चालवत आहे. सामान्य गरीब अज्ञानी लोकांमध्ये भीती निर्माण करायची, जी ब्राह्मणवाद्यांनी आम्हाला देवाची धर्माची भीती घातली आणि आमच्यावर राज्य केलं, तोच धंदा हे काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे बदमाश पूर्ण देशामध्ये करतायत. लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला. हे तुमची धोरणं आहेत जी आज भारतीय जनता पार्टी चालवत आहे आणि तुम्ही दोघंही बदमाश आहेत. तुम्ही दोघंही या देशाच्या संविधानाला आणि या देशातल्या संविधान प्रेमी जनतेला तुम्ही मान्य करत नाहीत.
संविधान लोकशाही मागतं, मग काँग्रेसच्या आणि सगळ्या पुढाऱ्यांच्या घराणेशाही तुम्हाला कशा चालतात? स्वतः घराणे चालवायचे आणि भाषा लोकशाहीच्या करायच्या, लाजा वाटतात का तुम्हाला? आणि एक बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातला एक सदस्य राजकारण करत असताना आपल्या अनेक लोकांना घराणेशाहीच्या चर्चा करून आपल्याला सांगतात. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, हे अत्यंत बदमाश आणि चालाक लोक आहेत, यांच्या कोणत्याही धुळफेकीमध्ये कृपा करून अडकू नका. आजपर्यंत आमचे रिपब्लिकन चळवळीतल्या लोकांनी काय केलेलं आहे? भाजप नको चला काँग्रेस सोबत, भाजप नको चला काँग्रेस सोबत. 1971 पासून आजपर्यंत या आंबेडकरी चळवळीतल्या नेत्यांचा धंदा काय? भाजप नको म्हणूनच काँग्रेस सोबत गेले ना. काय अवस्था आहे आज, काय अवस्था आहे यांची? पण शेवटी तुमच्या बोकांडी भाजपा बसलंच. आंबेडकरी रिपब्लिकन चळवळी नामशेष झाल्या, उद्ध्वस्त झाल्या. आणि हे जवानीमध्ये, तारुण्यामध्ये भाजपाच्या विरोधात, RSSच्या विरोधात बोंबलणारे जोगेंद्र कवाडे, रामदास आठवले, आणखी ते अर्जुन डांगळे, अशा अनेक लोकांची मी नावं सांगेल की हे भाजपाच्या विरोधात जवानी घातली ना, आता म्हातारपणात सगळे भाजपाच्या मांडीवर जाऊन बसले आहेत. हे दिसत नाही आपल्या लोकांना? 50 वर्ष भाजप नको भाजप नको म्हणून काँग्रेस सोबत सालगड्यासारखं, नंदीबैलासारखं आमची माणसं राहिली. शेवटी भाजपा सत्तेत आलाच ना. पण आपलं जे स्वतःचं स्वतंत्र वंचितांचं, बहुजनांचं राजकारण आहे, ते राजकारण पण नामशेष या लोकांनी करून टाकलं. आज मी बाळासाहेब आंबेडकरांचे यासाठी आभार मानतो की त्यांनी वंचित बहुजनांचं, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं स्वतंत्र राजकारण जपून ठेवलेलं आहे आणि त्याची शक्तिशाली यंत्रणा उभी केलेली आहे. नाहीतर हे जे होते आतापर्यंत 50 वर्ष भाजप नको म्हणून चाला काँग्रेस सोबत, काँग्रेस सोबत 1971 पासून युत्या करून करून शेवटी भाजपाच्या मांडीवर जाऊन बसलेल्या या काही महाराष्ट्रात काही कमी अवलादी आहेत का? म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या दिशाभूल आणि भीती तंत्रामध्ये अडकू नका. सर्वांनी संविधान राबवण्यासाठी, संविधानाची सुरक्षा करण्यासाठी, संविधानाचा कठोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी बाबासाहेबांच्या, फुले आंबेडकरांच्या विचाराचे खासदार निवडून पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की या काँग्रेसच्या भूलथापांना बळी पडू नका, भारतीय जनता पार्टीच्या बदमाशपणाला बळी पडू नका, या दोघांच्याही कोणत्याच भूमिका आणि तर्काला फसू नका. हे अत्यंत चालाक आणि धूर्त आहेत, हे दोघंही ब्राह्मणवादी आहेत. त्यामुळे काँग्रेसमधला माणूस भाजपात जातो, भाजपमधला काँग्रेसमध्ये जातो, हे तिसरीकडे कुठंच जात नाहीत. तू माझी पाठ खाजव, मी तुझी पाठ खाजवतो, दोघं एकच आहेत. दोघांची संस्कृती एकच आहे, दोघांचे संस्कार एकच आहेत, दोघंही या देशातल्या जातीवादी ब्राह्मणवादी व्यवस्थेचे समर्थक आहेत. फक्त उसाला आणि कापसाला किती भाव द्यायचा याच्यासाठी भांडणं करत असतील.
रोड कसे बांधायचे, नाल्या कशा बांधायच्या, एखादी योजना कशी राबवायची याच्यासाठी यांचे छोटे मोठे मतभेद असतील, पण या देशातल्या ब्राह्मणवादी जातीवादी व्यवस्थेला बळकटी देण्यासाठी दोघं एकच आहेत. ते ब्राह्मणवादी जातीवादी व्यवस्थेला आव्हान देऊ शकत नाहीत. राहुल गांधींना सुद्धा घोषित करावं लागतं, मैं जनेऊधारी ब्राह्मण हूं. का बोलावं लागतं राहुल गांधींना? का या देशातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मातापक्षी करावी लागते? का हिंदुत्ववाद्यांच्या पुढे तुम्हाला गुडघे टेकावे लागतात? का तुम्हाला हे सिद्ध करावं लागतं? त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे की आपण कुठल्याही यांच्या तर्कामध्ये फसू नका. आपल्या सगळ्यांनी ह्या अशा प्रकारची भीती आपल्याला घालायची आणि आपलं फुकट मत लाटायचं. काँग्रेसवाल्यांची चमचागिरी करणारे अनेक लोक आहेत. लाज वाटते का महाराष्ट्रातल्या बौद्ध आणि मुसलमानांना? मुसलमानांना एक तिकीट लोकसभेचं द्यायला ही काँग्रेस तयार नाही, ही राष्ट्रवादी तयार नाही. एक महाराष्ट्रात 1.5 कोटीपेक्षा जास्त मुसलमान आहेत, 1 कोटीच्या जवळपास महाराष्ट्रात बौद्ध आहेत. एकाला सुद्धा उमेदवारी द्यायची तयारी नाही. कोणाला उमेदवारी आहे त्यांच्या? लाजा वाटल्या पाहिजे. फुकटामध्ये हलवेगिरी करतायत, चमचेगिरी करतायत. आणि हे तेच आहेत जे कीर्तनकार आहेत, हबप महाराज, फुले शाहू आंबेडकरांचे भाषण करून जे पोट भरणारे पोटभरे आहेत, हे कीर्तनकार आहेत. हे काय राजकारणी आहेत का जे स्वतःला साहित्यिक म्हणतात, विचारवंत म्हणतात, वक्ते म्हणतात? साले भाड्याचे वक्ते, भाड्याचे विचारवंत, भाड्याचे साहित्यिक, साले भाडखाऊ. तुम्ही सगळे भाड्याचे लोक, तुम्ही राजकारणी आहे का? वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर राजकीय नेते आहेत. राजकीय नेता हा लोकसभेच्या, विधानसभेच्या सत्ता आणि संपत्तीच्या हिस्सेदारीची वाटाघाटी करत असतो. या बाकीच्यांना काय प्रवचन करायला भेटलं, भाषण करायला भेटले, पाकिट भेटलं, खुश. तुम्हाला कोणता आमदार खासदार बनायचंय? तुम्हाला कोणतं वंचित बहुजनांचं सरकार बनवायचंय? काहीतरी लिहायचं, काहीतरी बोलायचं आणि त्याचं आपलं काहीतरी घ्यायचं. त्यामुळे राजकीय क्रांती करणारा वर्ग वेगळा आहे. त्यामुळे राजकीय क्रांतिकारकांना राजकारणामध्ये जेव्हा चर्चा असतात तर त्या चर्चा फक्त या आगे बढो, सीट और नो सीट, हम तुम्हारे साथ है, अशा चर्चा नाही होत. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, महाराष्ट्रात असे अनेक बांडगुळं अपप्रचार करतायत, दुष्प्रचार करतायत आणि काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे, शिवसेनेचे, उद्धव ठाकरेचे अनेक लोकांचे वकील झाले आहेत, शरद पवारांचे वकील झाले आहेत.
म्हणजे या सगळ्यांमध्ये तुम्हाला संविधान वाचवणारा नेता जाणवतो आणि नेमकं बाळासाहेब आंबेडकर म्हणजे संविधान वाचवणार नाहीत, संविधान अडचणीत आणणार, असे तकलादू आणि भंपक तर्क द्यायची थोडी तरी शरम वाटली पाहिजे. कोण वाचवणार आहे? उद्धव ठाकरे वाचवणार आहेत संविधान? राहुल गांधी वाचवणार आहेत? वाचवणार आहेत? मग आजपर्यंत काय केलं? काँग्रेसच्या नालायकपणामुळेच भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली. हे जर आपल्या लोकांना समजत नसेल आणि आज त्यांच्या सगळ्यांना, आता आम्हाला अनेक लोक नाईलाज म्हणून म्हणतात, अरे नाईलाज म्हणून किती वर्ष, 70 वर्ष तेच तर केलंय. भाजप नको म्हणून चला काँग्रेस सोबत. इथून पुढच्या पिढ्या हे मान्य करणार नाहीत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी कुठल्याही भीतीला, कोणत्याही दिशाभूल तर्काला फसू नका. वंचित बहुजन आघाडीचे सर्व उमेदवार पूर्ण ताकदीनं मैदानामध्ये आहेत. त्या सर्वांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहा आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व उमेदवार प्रचंड बहुमतानं निवडून आणा अशी आपल्याला विनंती करतो. बऱ्याच गोष्टी आहेत पण या सगळ्या गोष्टी बोलण्यासाठी आता वेळ आपल्याकडे पुरेसा नाही आहे. पण या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करेल की यांच्या भीती घालून आपल्यावर राज्य करण्याचं जे तंत्र आहे, जे इथल्या ओबीसीबद्दल, इथल्या मुस्लिमांबद्दल वापरलं गेलं, या तंत्रामध्ये फसू नका. यांना एकही बौद्ध खासदार नाही पाहिजे, मुस्लिम खासदार नाही पाहिजे, बंजारा खासदार नाही पाहिजे, धनगर खासदार नाही पाहिजे, एकही भटका खासदार नाही पाहिजे. खासदार एकाच घरातले निजामी, यांचाही खासदार त्याच जातीचा आणि त्यांचाही खासदार. पूर्ण महाराष्ट्रात 2-3 ठिकाण जर वगळले तर एक जातीच्या एकाच माणसाला आणि एकाच जातीच्या आणि एकाच कुटुंबातल्या लोकांना यांच्या उमेदवारी आहेत. याच्याहून आपण कृपा करून जरा विचार करा. बाबासाहेब आंबेडकरांचे हवाले देऊन खूप लोक भाषणं करतात, तर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त पार्लिमेंटरी डेमोक्रेसी अपेक्षित नव्हती, बाबासाहेबांना पार्टिसिपेटरी पण डेमोक्रेसी हवी होती. पार्टिसिपेटरी, प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व देणारी लोकशाही बाबासाहेबांना हवी होती. ज्यांनी ज्यांनी स्टेट अँड मायनॉरिटी वाचला असेल नसेल त्यांना माझं सांगणं आहे की विनाकारण गाबुळ्या पद्धतीनं तुम्हाला जेवढा हवा तेवढा फुले शाहू आंबेडकरांच्या कोटेशनचा वापर करणं बंद करा. खऱ्या अर्थानं इथल्या भटक्यांना, आदिवासींना, ओबीसींना, मुस्लिमांना, लिंगायत असेल, जैन असेल, अल्पसंख्य असेल, या प्रत्येकाला प्रतिनिधित्व देण्याचं काम फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. बाकी सर्व पक्ष एक जातीय, सजातीय नात्यागोत्यांच्या पलीकडे यांच्या उमेदवाऱ्या नाही आहेत.
त्यामुळं कृपा करून या एका जातीच्या आणि एका मोजक्या ठरलेल्या कुटुंबाचे खासदार निवडून पाठवण्याच्या यांच्या धंद्यामध्ये फसू नका. शिवसेना खरी की खोटी, राष्ट्रवादी कोणती खरी कोणती खोटी, ते धंदे तुम्ही बघा. कोणती शिवसेना खरी आणि कोणती खोटी, कोणती बीजेपी का काय ते राष्ट्र आहे शिवसेना आणि बीजेपी, हा धंदा आमचा नाही. आमच्या वंचितांच्या, बहुजनांच्या जगण्या मरण्याचे अस्तित्वाचे प्रश्न मिटले पाहिजे आणि आमचं प्रतिनिधित्व, आमचा आवाज, आमचा रिप्रेझेंटेटिव्ह या देशाच्या संसदेत असला पाहिजे. या युद्धामध्ये आपण सामील व्हा आणि वंचित बहुजन आघाडीला उद्या प्रचंड बहुमतानं निवडून पाठवा. घाबरू नका. काँग्रेसवाले फक्त भीती निर्माण करतात. भाजपवाले जसे तुम्हालाही माहिती आहे, सरकार सगळ्या हिंदू लोकांचं आहे. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री सगळे आपले हिंदू समाज बांधव आहेत. तरी सुद्धा भाजपाचे लोक हिंदू आक्रोश मोर्चे काढतात. का काढतात? ते निर्माण करतात भीतीचं तंत्र. महाराष्ट्रात 58 मोर्चे झाले. कालीचरण महाराज, नितेश राणे महाराष्ट्रभर आरडा बोंबा करतायत, हिंदू खतरे में है. मला सांगा, सगळं हातात असताना सुद्धा असा आरडा बोंबा का केला जातो? कारण भीती निर्माण करायची आणि आपल्याला मूर्ख बनवून आपल्यावर राज्य करायचं. हे जे भाजपाचं तंत्र आहे तेच तंत्र काँग्रेसचं आहे आणि त्याचा पुरावा सगळ्या महाराष्ट्रातला मुसलमान, देशातला मुसलमान त्याचा पुरावा आहे. इमानदारीनं आजपर्यंत एकनिष्ठ काँग्रेस सोबत राहिलेला मुसलमान आज सच्चर आयोग आणि सगळ्या आयोगानं त्याची पोलखोल केलेली आहे. अत्यंत वाईट अवस्थेमध्ये जगण्याला तो मजबूर आहे. ही तुमच्या भाजपाची भीती दाखवून मुसलमानांवर आणि मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करण्याचा जो काँग्रेसचा धंदा आहे तोच धंदा काँग्रेसनं आता फुले शाहू आंबेडकरवादी आणि संविधानवादी लोकांवर चालू केलेला आहे. या धंद्यामध्ये फसू नका. आपण पेशवाई गाडलेली माणसं आहेत, 30-30 हजार पेशवे कापलेली आपण माणसं आहेत, आपण संविधानाचं निर्माण करणारी माणसं आहेत. त्यामुळे संविधान चालवण्याची जबाबदारी पण आपली आहे. या भामट्यांवर विश्वास ठेवू नका, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि उद्या सगळे, खास करून अकोलामध्ये असेल, हिंगोलीमध्ये असेल, नांदेड असेल, बुलढाणा असेल, वर्धा असेल, उभे आहेत, पण त्यांना आपण प्रचंड बहुमतानं विजयी करा एवढीच विनंती. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.